एवढे प्रशिक्षणार्थी जे सभासद होणार आहेत, फक्त नुसता नावापुरते होणार तर होऊ नका. तुम्हाला आयुष्यभर साथ देणार असाल, आयुष्यभर सोबत राहणार असाल तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणून नव्हे तर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना हे महाराष्ट्रामध्ये एक वेगळी समीकरण आहे. हे सांगली जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते, जिथं घर जळालं तिथं मदत करते, जिथं अपघात झाला तिथं मदत करते, एखाद्या माणसाला रक्त लागत असेल तिथं मदत करते, एखाद्या सुखदुःखामध्ये जाऊन सामील होते. ह्या योजनेचं हे महत्व आहे. ह्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही जर सदस्य म्हणून जर वाहत होणार असाल, तुम्ही फक्त प्रशिक्षणार्थी म्हणून होणार असाल तर होऊ नका. तुम्ही जर माझ्या संगत कनेक्टेडच राहणार असाल आयुष्यभरासाठी तरच तुम्ही सभासद व्हा. आणि तुम्ही मी जेव्हा सांगेन ज्याचं नाव त्या सभासद यादीत असेल तो माणूस शंभर टक्के जर तुम्ही त्या प्रशिक्षणार्थी म्हणून माझ्या आंदोलनामध्ये सहभागी नाही झाला तर दुसऱ्या मिनिटामध्ये त्या सभासदाचा कागद फाडून बाजूला टाकून दिला जाईल. ते काय कागद बघासाठी घेतलेलं नाही मी. तुम्ही माझ्या संगट असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक भाग असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक अंग असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक ताकद असणार आहे, तुम्ही माझ्यातली एक ऊर्जा असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक श्वास असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक शरीर असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक डावा पाय असणार आहे, तुम्ही माझ्यातले एक उजवा हात असणार आहे, तुम्ही माझ्यातला डोळा असणार आहे, तुम्ही माझ्यातलं कान असणार आहे, तुम्ही माझ्यातलं नाक असणार आहे, तुम्ही माझ्यातलं तोंड असणार आहे, तुम्ही माझ्यातली ताकद असणार आहे. निस्ताच निस्ताच फक्त आणि फक्त वंडली, निस्ता फक्त वंडली सभासद म्हणून नव्हे, मी तुमच्यासाठी आयुष्यभर असणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण पडेल, पडू नये अडचण, पण जेव्हा जेव्हा अडचण पडेल तर मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून तुकाराम महाराज तुमच्यासोबत सातत्यपूर्वक कायमचा असेल.